Songir धुळे जिल्ह्यात धुळे शहरापासून धुळे आग्रा महामार्गावर एकवीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव. हे गाव ओळखले जाते ते तांब्यांच्या भांड्याच्या निर्मितीसाठी. मात्र हे गाव एका दुर्गरत्नाच्या आडोशाने उभे आहे आणि ते दुर्गरत्न म्हणजेच किल्ले सोनगीर. महाराष्ट्र हा दगडांचा देश आहे. या दगडांच्या देशात सह्याद्रीचा उगम झाला आहे. या सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर अनेक गडकिल्ले वसलेले आहेत. या सह्याद्रीची एक रांग धुळे जिल्ह्यात गेलेली आहे. या सह्याद्रीच्या रांगेत धुळे आग्रा महामार्गावर दोन किल्ले आहेत. त्यांची नावे म्हणजे सोनगीर आणि लळींग. यापैकी आज आपण सोनगीर ह्या किल्ल्याला भेट देणार आहोत.
आपल्याला किल्ला दाखवण्यासाठी आपले दोन मित्र आपल्याला भेटलेले. मित्र, काय नाव तुझं?
दीपक प्रकाश पावनकर.
आणि हा दुसरा मित्र आहे.
बायराज धनराज आयडे.
आता हे दोघे मित्र आपल्याला किल्ल्यावरचे सगळे ठिकाणं दाखवणार आहे. आता आपण ते ठिकाणं बघूया.
Songir Killa हा एका लहानशा टेकडीवर वसलेला आहे. गाळणा टेकड्यांमध्ये असलेला या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून साधारण एक हजार फूट इतकी आहे. सोनगीर किल्ल्यावर जाण्यासाठी सोनगीर गावातच त्याचे प्रवेशद्वार आहे आणि पायऱ्यांचा मार्ग आपल्याला एका उद्ध्वस्त प्रवेशद्वारापाशी घेऊन जातो. सध्या या प्रवेशद्वाराची चौकट फक्त शिल्लक आहे, बाकी सर्व भाग हा पडून गेलेला आहे.
पायऱ्यांचा टप्पा पार करून आल्यानंतर आपल्याला इथं उद्ध्वस्त झालेलं प्रवेशद्वार दिसतंय आणि ह्या प्रवेशद्वारावर पूर्वी एक शिलालेख होता. आज तो शिलालेख धुळ्याच्या राजवाडे संशोधन गृहामध्ये ठेवलेला आहे. तो शिलालेख तिथं बघायला मिळतो आणि हे प्रवेशद्वार आज शेवटची घटका मोजते. आतून आत आल्यानंतर काही कातळ कोरीव पायऱ्या आपले लक्ष वेधून घेतात. अतिशय सुंदर अशा पायऱ्या आहेत. इथेच काही ठिकाणी शेंदूर लावून स्थानिक लोक त्याची पूजा करतात.
आमचा दीड वर्षाचा चिरंजीव शाहू हा ह्या ट्रेकच्या वेळेस आमच्या बरोबर होता. दुर्गांची झालेली अवस्था बघताना मनात एक विचार येतो की या भावी पिढीला पुढे नेमके दुर्ग दाखवायचे तरी कसे? दुर्गांबद्दल सरकारची असलेली प्रचंड अनास्था हे आपल्याला दुर्गांचं भविष्य काय असेल याची कल्पना करून देतं. या कातळात कोरलेल्या पायऱ्यांवर घोड्यांचे पावलांचे ठसे उमटलेले आहेत असे स्थानिक आपल्याला सांगतात.
चला चल.
कातळातील पायऱ्या चढून वर गेले की आपण गडमाथ्यावर पोचतो. येथून गड फिरण्यासाठी आपल्याकडे दोन मार्ग आहेत, एक उजवीकडचा तर दुसरा डावीकडचा. आपण सुरुवातीला उजवीकडे जाऊया. हा रस्ता आपल्याला बाले किल्ल्याकडे घेऊन जातो. पठारावर थोडंसं चालल्यानंतर आपल्याला एक माठासारखा अवशेष बघायला मिळतो. याबद्दल स्थानिक लोक एक वेगळीच आख्यायिका सांगतात.
इथं असं या कुंडाबद्दल असं म्हटलं जातं, या कुंडामध्ये पाच दगड टाकले की आपण मागितलेली इच्छा पूर्ण होते.
श्रद्धेचा अंधश्रद्धेचा भाग वेगळा, मात्र हे अवशेष नक्कीच त्यांचं वेगळेपण आपल्याला दाखवून देतात. येथून थोडे पुढे गेल्यावर एक बाव म्हणजे विहीर लागते. खरे तर याला बाव म्हणणे चुकीचेच आहे, कारण आत कितीही डोकावले तरी तळाकडील पाणी काही दिसत नाही. मात्र याची खोली ही दहा मजली इमारती एवढी असावी असे मानले जाते. याच्याच थोडेसे पुढे पुष्करणीचा हौद लागतो. पूर्वी या विहिरीतून पाणी काढून या हौदात साठवले जात असे. ह्या पुष्करणीचे सध्या चौदा कोनाडे शिल्लक आहेत. अतिशय सुंदर अशी ही पुष्करणी आपल्याला बघायला मिळते. पूर्वीच्या काळी हिचं सौंदर्य किती असेल याची आपण कल्पना करू शकतो. थोडे अंतर गेल्यावर किल्ल्यावरील वाड्यांचे काही अवशेष दिसतात.
किल्ल्याच्या छोट्या पठारावर फिरताना आजूबाजूचा परिसर हा अतिशय विहंगम असा दिसतो. मात्र तटबंदी शिल्लक नसल्यामुळे काळजी घेणे तितकेच आवश्यक आहे. songir किल्ला हा अतिशय छोटा जरी असला तरी याचं ऐतिहासिक महत्त्व मात्र मोठं आहे. हा किल्ला अत्यंत मोक्याच्या ठिकाणी बांधला गेला. प्राचीन सुरत बुऱ्हाणपूर या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. किल्ल्याच्या तटबंदीवर दोन ठिकाणी आपल्याला तोफा ठेवण्यासाठी तयार करण्यात आलेली रचना बघायला मिळते. आता आपण किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर म्हणजे ढासळलेल्या बुरुजावर येऊन पोचतो. इथे एक निशाणकाठी आपल्याला बघायला मिळते. हा ढासळलेला बुरुज जरी असला तरी अनेक सुंदर अवशेष आजही तग धरून आहेत. एकेकाळी संपन्नता, सुबत्ता उपभोगलेला किल्ले सोनगीर आज शेवटची घटका मोजतोय. लळिंग, गाळणा, अनकाई, टणकाई या किल्ल्यांना जसे पूर्वीचे वैभव प्राप्त झाले तसे सोनगीरच्या नशिबी हे वैभव कधी येईल हे मात्र आपण सांगू शकत नाही. अनेक दुर्गप्रेमी ट्रेकर्स या किल्ल्यांना भेट देतात, म्हणून या किल्ल्यांचे पावित्र्य तरी टिकून आहे, नाहीतर अवैध धंद्यांचे माहेरघर व्हायला या किल्ल्यांना वेळ लागणार नाही.
पायऱ्यांच्या उजवीकडील बुरुज, तटबंदी, काही अवशेष बघून आल्यानंतर आता आपण पायऱ्यांच्या डावी बाजूकडे जात आहोत. इकडे फारसे अवशेष नाही, मात्र शेवटचा बुरुज आहे. तो बुरुज आपण बघूया आणि तिथून परत मागे येऊ.
आता आपण पायऱ्यांच्या डावीकडे जाऊया. या ठिकाणी फक्त एक त्रिकोणी बुरुज म्हणजेच त्याचे अवशेष तेवढे शिल्लक आहेत. तर मित्रांनो, सुरत बुऱ्हाणपूर या व्यापारी मार्गाच्या या रखवालदाराला म्हणजे किल्ले सोनगीरला एकदा अवश्य भेट द्या. जय शिवराय.